जळगाव शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्रीराम मंदिर संस्थेच्या वतीने श्रीराम रथोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून 12 दिवस चालणाऱ्या या रथोत्सवाला दररोज विविध वाहनं व देवी देवतांची स्थापना करून हा रथोत्सव साजरा केला जातो. दरम्यान श्री हत्तीचे वाहन व त्यावर प्रभू श्रीरामांची स्थापना करून हा वाहन उत्सव यावेळी काढण्यात आला. जळगाव शहरातील पोस्टल कॉलनी परिसरात सामाजिक कार्यकर्ते कैलास भोडे व सामाजिक कार्यकर्ते गिरीश भोडे यांच्या कुटुंबियांच्या वतीने सालाबादा परंपरेप्रमाणे हत्तीच्या वाहनाचे जोरदार स्वागत यावेळी करण्यात आले. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये हे स्वागत करण्यात आले असून या वाहन उत्सव दरम्यान महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी या वाहनाची पूजा करत महाआरती केली. यावेळी अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत सापडला असून शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी मंत्री गिरीश महाजन यांनी रामरायांना साकडे घातले आहे. कैलास भोडे यांच्या कुटुंबियांतर्फे दरवर्षी वाहनाचे जल्लोषात स्वागत करण्यात येत असून यावेळी पानसुपारीचा कार्यक्रम देखील हा आयोजित करण्यात येत असतो. यामध्ये विविध भारुड कीर्तन यामध्ये केले जातात. यावेळी हरिभक्त पारायण श्री वरसाडेकर महाराज यांच्या कीर्तनाचा देखील कार्यक्रम यावेळी पार पडला. या वाहन उत्सव दरम्यान जळगावकर ग्रामस्थांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. या संदर्भातली माहिती आज दिनांक 24 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे. या संदर्भात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
करण्यात आली, काय सांगणार?
2 नोव्हेंबरला प्रभू श्री रामचंद्राचा रथ हा या ठिकाणी निघणार आहे आणि त्यापूर्वी जवळपास 15 दिवस आधी सर्व वाहनांचं पूजन, कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम हा वेगवेगळ्या ठिकाणी होत असतो आणि आज त्याचं मला वाटतं सुरुवात दुसरा दिवस, आज त्याचा दुसरा दिवस या ठिकाणी आहे आणि 2 तारखेला भव्य दिव्य असा रथ जळगाव शहरातून या ठिकाणी निघणार आहे. मला वाटतं वर्षभर सगळे भाविक या उत्सवाची वाट बघत असतात आणि तो उत्सव आता जवळ आलेला आहे आणि म्हणून आज दुसरा दिवस या ठिकाणी आहे आणि म्हणून आज या ठिकाणी वाहनांची पूजा करण्यासाठी, श्री रामचंद्राची आरती करण्यासाठी मला आमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि आज नुकतीच या ठिकाणी आरती झालेली आहे.
रामरायांना काय साकडं घातलंय?
काही नाही, रामानं काही साकडं घालायचं नाही.
काहीच साकडं घालत नाही. रामाला, प्रभू रामचंद्रांना आमची काळजी आहे, त्याच्यामुळे त्यांना साकडे घालायची गरजच नाही आहे. पण निश्चित शेतकरी खूप अडचणीत आपल्याला माहीत आहे. आम्ही वारंवार तेच सांगतो की बाबा शेतकऱ्याला त्या संकटातून बाहेर येऊ दे.
स्थानिक स्वराज्य आता लागलेलं आहे, येण्यातच आहे, त्या अनुषंगाने आपण काय साकडं घातलं रामाला?
काहीच नाही, असे राजकारणी काही आम्ही मागतच नाही या ठिकाणी. प्रभू रामचंद्र आम्ही काही बंधन टाकत नाही, पण प्रभू रामचंद्र आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की मागायची काही गरज नाही, ते भरभरून आम्हाला देत आहेत.
भाऊ, पंकजा मुंडेंबाबत करुणा मुंडे म्हणतायत की पंकजा मुंडेच या गोपीनाथराव मुंडेंच्या खऱ्या वारसदार आहेत. या वहन उत्सव प्रसंगी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सुरेश भोळे, राम मंदिराचे विश्वस्त गादीपती मंगेश महाराज जोशी, केशव स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष भरतदादा मडकर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते कैलास भोडे, सामाजिक कार्यकर्ते गिरीश भोडे, भारतीय जनता पार्टीच्या महिला महानगराध्यक्षा उज्ज्वला बेंडाडे, सामाजिक कार्यकर्ते किरण बेंडाडे, सुनील बडे, हरिभक्त पारायण कीर्तनकार वरसाडेकर महाराज, प्रभाकर पाटील, जामनेरचे नगरसेवक जितू पाटील, भैया महाजन, हितेश जावडे, विशाल पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी टँकरचे देखील लोकार्पण या प्रसंगी करण्यात आले. तसेच यावेळी हरिभक्त पारायण गजानन महाराज वरसाडेकर यांचे भव्य कीर्तन यावेळी पार पडले. एक नजर टाकूया कीर्तन सोहळ्यावर.
भाण्यावर घाव घातला. एका टायमाला दोघी वीर खाली पडले, गतप्राण झाले, मावळे पळायला लागले. सूर्याजी मालुसरेनं सांगितलं, अरे माझ्या भावाची इच्छा होती, पडता काय ध्यानानो, राजाला काय तोंड दाखवाल? सूर्याच्या बोलण्याचा परिणाम, गड हातामध्ये घेतला, खून म्हणून गवताची गंजी पेटवली, राजाने जाळ पाहिला. राजे मासाहेबांना म्हणतात, मासाहेब निघालो. तानानं गड घेतला. राजे जसे मुख्य दरवाजावर आले, आल्यानंतर पाहतात तर काय, मुख्य दरवाजावर माझे सैनिक आहेत, पण तानाजी दिसत नाही. मनामध्ये भाव, जगदंबे माझ्या तानाचं रक्षण कर, माझ्या तानाची स्वराज्याला गरज आहे, मला ताना हवाय. जसे जसे राजे जवळ येतात, गर्दी हळूहळू बाजूला होते, कुठेतरी गोल रिंगण आहे, कोणीतरी आतमध्ये झोपलंय. राजे जवळ आले, अंगावर हिरवागार सेला आहे, थरथरत्या हातानं जगदंब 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 म्हणत तो हिरवागार सेला बाजूला केला. तानाचं तुटलेलं मनगट पाहिलं आणि राजाच्या तोंडात एक वाक्य आलं, गड आला. ऐका ना, 350 375 वर्ष झाले तानाजी मालुसरेना जाऊन. आजही मी जळगाव मध्ये म्हणतोय गड आला. तुम्ही म्हणता सिंह गेला. तानाचा आत्मा स्वर्गातून बोलला, माझा जन्म सार्थकी लागला. तानानं म्हणावं जन्मा आलो त्याचे, आज फळ झाले साचे. माझ्या जन्माचं सार्थक पण का हो तुकोबाराया, तुमच्या जन्माचं सार्थक झालं, हे कोणाच्या सहकार्यानं झालं? तुकोबाराय म्हणतात, माझा सांभाळ संतांनी केला, माझ्या जीवनातली भीती घालवली. अभंगाच्या दुसऱ्या
हो तुम्ही सांभाळ तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती.
भेट अत्यंत दुर्लभ आहे. या जगात तुम्हाला परमात्मा भेटू शकतो, या जगात देवाची भेट सोपी आहे, पण संतांची भेट अवघड आहे. बहु अवघड आहे संत भेटी. किंवा रामायणामध्ये ज्या वेळेला मारुतीराय गेलेत ना लंकेत, लंकेत गेल्यानंतर एका घरी मारुतीरायाने पाहिलं राम नामाचा ध्वनी आपल्या कर्णपटलावर येत होता. या जगातलं खरं धन ज्या घरातून बाहेर येत होतं. या जगामध्ये तुम्ही जी संपत्ती कमवतात ना राजा, ही सोबत येणार नाहीये. ज्या दिवशी सजून धजून आपल्याकडे कोणीतरी स्वागताला येईल असं म्हणतात, सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, न सोना काम आएगा ना
चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी. सोना काम आएगा ना चांदी काम आएगी, सोना काम आएगा ना चांदी काम आएगी.
येत नाही सोबत. कमरेचा करगोटा सुद्धा ठेवत नाही लोक. ज्यांच्याकरता कष्ट करून कमवतो ना, ती आपल्या अंत्ययात्रेला आलेली लोक सुद्धा मजा घेतात आपली. सुट्टे पैसे असतात ना, रुपया 2 रुपयाचा डॉलर, ते असं सारं कालवलं जातं आणि आपल्या अंत्ययात्रेत कोणाच्या तरी हातात दिलं जातं आणि तो कोणीतरी एक माणूस मागून असे पैसे फेकतो, घे, खूप लोकांच्या मुंड्या मोडून कमवलं असतो, घे, खूप टेबला खालून मागत होता लोकांकडून, घेऊन जा. अरे काय येत नाही सोबत. कपाळाला रुपया चिपकवतात, पेटून येतात आणि तिसऱ्या दिवशी ते सारवना करता गेले त्या हस्तींच्या आधी तो रुपया शोधतात, हा ठेवून तर गेला नाही, म्हणजे रुपया सुद्धा नेऊ देत नाही.
इतके स्वार्थी आहेत या जगात लोक. मग सोबत जर काही न्यायचंच नाही, जर सोबत काही आणलंच, हा नेता येतो बरं का सोबत, ऐका ना काय नेता येईल. कबीर महाराज सांगतात, कबीरा जब तुम पैदा हुए तुम रोवे जग हसे. तुम्ही जन्माला आलात ना, तुम्ही रडत होता, सारं घर हसत होत, पण आता आलात तुम्ही, असं काहीतरी कमवा. काय तुम हसे जग रोवे, तुम्ही जाताना हसलं पाहिजे, लोकांनी तुमच्यासाठी अश्रू ढाळले पाहिजे, ही खरी संपत्ती. पण ते जमत नाही ना आपल्याला. आपण काय कमवतो?
हो छोटा सा तू कितने बड़े अरमान है तेरे, मिट्टी का तू सोने के सामान है तेरे. छोटा सा तू कितने बड़े अरमान है तेरे, मिट्टी का तू सोने के सामान है तेरे. मिट्टी की काया, मिट्टी की काया मिट्टी में एक दिन समाएगी. ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी. सोना काम आएगा ना चांदी काम आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी.
काय येत नाही सोबत, काही येत नाही दादा. म्हणून मला फक्त एवढं आपणास सांगायचं की खरं धन तेच आहे. कोणतं? राम नामाचं. म्हणून आम्ही तर तेच वाटत फिरतो. राम नाम के हीरे मोती, राम नाम के हीरे मोती, मैं बिखराऊं गली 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 गली.
राम नाम ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचाऊं गली गली. बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम बोलो राम बोलो राम राम.
या जगात राहिले, बाकी सारे कंगाल आहेत. कोणाकडे प्रॉपर्टी नाही, कोणाकडे पैसा नाही. आपल्या आधी आपल्या बापाकडे होता आणि आपल्या नंतर आपल्या मुलांकडे येणार आहे. माझं माझं कबाड ओझं म्हणायचं नाही. आपल्या आधी आपलं घर आपल्या बापाचं होतं, आपल्याकडे आल्यानंतर आपल्या मुलांचं आहे. आपला फोटो तोपर्यंतच आहे भिंतीवर. कोण जर आपलं पोरग मरत नाही तो नाटवंत बापाचं लावतील ते आज्याचं, म्हणून या जगात सुखी तोच कोण जो हे धन कमवतो. कोणतं धन? रामनामाचं. ज्याने लुटले ना हे धन तो खरा श्रीमंत आहे. जिन जिनने
जिन जिनने ये मोती लूटे वो तो माला माल हुए, धन दौलत के बने पुजारी, बाकी सब कंगाल हुए, बाकी सब कंगाल हुए, वो बाकी सब कंगाल हुए. चांदी सोने वाला सुन लो, चांदी सोने वाला सुन लो, बात सुनाऊं खरी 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 खरी. ले कोई राम का प्यारा शोर मचाओ गली गली, बोल राम बोल राम राम राम.
जळगाव जिल्ह्यात, आपल्या जळगाव शहरामध्ये प्रत्येकाला आईचं प्रेम देणारा नेता जर कोण असेल तर आदरणीय आमचे मामा आहेत. माईबाप, मी सांगत असं होतो की एखाद्या पुढाऱ्यासोबत, एखाद्या राजनेत्यासोबत असतात बंदूक धरून, त्यांना काय म्हणतात? पोलीस. बरोबर आहे की नाही? तुमच्या कॉलनीत एखाद्यानं दरोडा घातला की तो चोर सापडू नये, तुमच्या हातात सापडला, तुम्ही पोलिसांना फोन केला, त्याला घेण्याकरता कोण येतं? पोलीस. म्हणजे चोर लोकांना घेऊन जाण्याकरता किंवा चोर लोकांसोबत सुद्धा कोण आहे? पोलीस. आणि पुढारी लोकांसोबत कोण आहे? पोलीस. म्हणजे पुढारी लोकांसोबतही पोलीस आणि चोरांसोबतही पोलीस. दोघांमध्ये फरक काय? फरक असा आहे, पुढाऱ्याच्या ताब्यात पोलीस आहे आणि पोलिसांच्या ताब्यात आरोपी आहे. तसं सज्जनाच्या ताब्यात काळ आहे आणि काळाच्या ताब्यात दुर्जन आहे. तुम्हाला सज्जन व्हायचं की दुर्जन, तुम्ही ठरवा. मामा असं म्हटले परवाच, दिवाळीचा सण आहे, आपण तर दिवाळी करतोच, पण आपल्या शेजारच्याची काय परिस्थिती आहे जाणून घेतलं पाहिजे, त्याला दिवाळीची मदत केली पाहिजे. हा सुंदर उपदेश मामाने त्या ठिकाणी केला. मायबाप, या जगात खरा साधू त्याला म्हणतात, भगवे कपडे घालतो तो साधू नाही, टपुऱ्या माळा घालतो तो साधू नाही, नागपूर ते शिरपूर गंध लावतो तो साधू नाही, भल्या मोठ्या माळा घालून फिरतो तो साधू नाही. साधू कोणाला म्हणतात? जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. मला असं वाटतं राजू मामा सुद्धा राजकारणातले साधूच आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मायबाप, सांगण्याचा उद्देश असा आहे की जीवनामध्ये तुकोबारायांनी त्या काळावर विजय मिळवला, तो विजय तुम्हाला आणि मला सुद्धा मिळवायचा आहे. मग याकरता काय करायचं जीवनात? थोड तुका म्हणे फार, म्हणजे तुकोबाराय म्हणतात फार म्हणजे जास्त, दुका म्हणे फार नाही जमत ना तुम्हाला, मग थोडा तरी परोपकार. भजन केलं, आता तुम्हाला घेऊन भजन करायचंय, मग प्रत्येकानं टाळी वाजवायची आणि भजन करायचं. टाळी का वाजवायची? मी तुमच्या हिताचा विचार करतो. आपल्या हातावर आपलं भविष्य असतं. तुम्ही भविष्य विचारता ना माय, तुमच्या अंगीला येडापणा आहे, तुम्ही कोणालाही भविष्य विचारतात. मला.